हो. पाचगणी महाबळेश्वर जोरदार पाऊस झालाय आणि आता निघालोय घराकडे, पण काय बोलायचं सोडणं. वाजले किती आता? 7 वाजले. रस्त्याला काय मापच नाही, एवढं धुकं आहे. म्हणजे काय बोलायचं, सगळं धुकं दिसाना झालंय. काय समोरचं बघताय कसं आहे धुकं. गाडीचं लाईट पण कमीच आहे, तरी हळूहळू निघालो. काही दिसत नाही, धुकं आहे सगळं धुकं. तरी मोबाईलमधून जरा बऱ्यापैकी चांगलं दिसतंय, समोर असं लाईव्ह काही दिसत नाही. हे काय? आज लय पाऊस झाला महाबळेश्वर, पाचगणी. महाबळेश्वरमध्ये सगळ्यात जास्त पाऊस झाला आज. एकदम जोरात पाऊस झाला, जोरात. 3-3.5 तास पाऊस पडत होता कंटिन्यू. बघा कसं आहे, धुकंच धुकं, सगळं धुकंच धुकं, काय दिसत नाही, काय दिसत नाही. आणि त्यात रात्रीचं तर काय बोलायचंच नाही. गाडीच्या लाईटीमुळे तर आणखीच म्हणजे नाही का.